मागच्या व्हिडिओमध्ये आपण ग्लेशियर पॉइंट बघितला आणि आता आपण पुढे चाललेलो आहे आणि आत्ताच आपण दोन तीन मिनिटं निघून झाले आणि आपल्याला असं हे मोठं असं अस्वल दिसतं आहे. तुम्हाला दिसतंय असं हे चालतंय तिकडे आणि हे अस्वल अ, खूप पॉप्युलर आहे या नॅशनल पार्कमध्ये, yosemite नॅशनल पार्कमध्ये. तर हे असं मला रस्त्याच्या साईडला असं हे मोठं अस्वल दिसलेलं आहे. आता आपण पुढे एका बोगद्यामध्ये जाणार आहे आणि तिथेच एक असा व्ह्यू पॉइंट आहे. तिथून आपल्याला elcapitan, bridalveilfall आणि आता आपण जो बघितला हाफ डोम ग्लेशियर पॉइंट वरून तो दिसणार आहे. या टनलचं जे नाव आहे ते आहे वोवाना टनल आणि त्यांनी हा टनल दोन वर्षामध्ये कंप्लीट केला पब्लिक ट्रॅव्हलसाठी आणि लोकांना हा सोयीस्कर व्हावा प्रवास म्हणून त्यांनी असा हा टनल बांधलेला आहे.
ग्लेशियर पॉईंटवरून आम्ही आता tunnelviewला आलो आहे आणि तिथे असं एक टनल होता, तिथून आम्ही आता बोगद्यावरून बाहेर आलो आहे आणि मागे असं elcapitan असा मोठा डोंगर आहे असा असा असं सरळ आणि त्याच्या मागे हाफ डोमचं थोडासा पोर्शन दिसतोय आणि ब्रायडल फॉल्स म्हणून असा वॉटरफॉल आहे, तिथे धबधबा आहे असा ब्रायडल फॉल आणि तिथे असं असं थोडं थोडं रेनबो पण दिसतोय, कारण इथे इथून ऊन येत आहे आणि तिथे पाणी येतं, रेनबो थोडा थोडा दिसतोय असं.
पाणी वरती पण चाललंय तिथे, ते बघ रिटर्न चाललंय पाणी.
हा tunnelview खूप पॉप्युलर आहे yosemiteमध्ये, कारण की तुम्हाला तुमच्या स्क्रीनच्या डाव्या साईडला दिसतं आहे elcapitan असा हा मोठा डोंगर आणि मधोमध दिसतंय हाफ डोम आणि उजव्या बाजूला दिसतंय bridalveilfall. हा जो डोंगर आहे त्याचं नाव आहे elcapitan आणि हा खूप पॉप्युलर yosemite नॅशनल पार्कमध्ये एक डोंगर आहे आणि हा डोंगर असा एका भिंतीसारखा असा सरळ आहे आणि खूप लोक या डोंगरावर चढायचा प्रयत्न करतात, पण अजून एकच जण या डोंगरवरती बिना सेफ्टी इक्विपमेंट, बिना दोरी एकच जण आता चढलेला आहे आणि बाकी सगळे जे चढलेले आहेत त्यांनी सेफ्टी इक्विपमेंट वापरून ते असे हा डोंगर चढलेला आहे.
हा जो डोंगर आहे तो तीन हजार फूट एवढा उंच आहे आणि लोक इथे क्लाइंब करतात, या डोंगरला चढतात. आणि हा डोंगर चढायला खूप खूप अवघड आहे. जरी तुम्ही सेफ्टी इक्विपमेंट वापरत असाल तरी पण हा खूप अवघड आहे चढायला. इथे लोक या डोंगरवरती झोपतात कधी कधी, कारण की इथे असे फट असते आणि त्या फटवरती झोपायसाठी अशी जागा असतात छोट्या छोट्या. तर कधी कधी असे स्लीपिंग बॅग घेऊन असे डोंगर चढताना लोक इथे झोपू पण शकतात. दुर्बीण वापरून किंवा फोन वापरून आम्ही या लोकांवरती झूम करत होतो आणि हे लोक elcapitan चढत होते. तुम्हाला दिसत आहे हे छोटे छोटे असे किती छोटे छोटे दिसत आहेत लोक. आणि त्यांची तिकडे इक्विपमेंट होती, तिकडे जे झोपले होते त्यांचं सगळं स्लीपिंग बॅग, सगळे इक्विपमेंट आम्हाला दिसत होतं. जशी हिरकणी रायगडचा कडा खाली उतरून आली होती, तशीच हे लोक सेफ्टी इक्विपमेंटनी एल कॅपिटानचा कडा वरती चढून जातात. या डोंगरावरती एक दहा वर्षाची मुलगी आणि तिची आई सेफ्टी इक्विपमेंट वापरून चढले होते. आणि अजून एक आश्चर्यचकित करणारी बातमी म्हणजे या डोंगरावरती चार तासात एक माणूस चढला होता, जो बिना सेफ्टी इक्विपमेंट किंवा बिना दोरीच्या अ, साहाय्याने चढला होता. त्याची नॅशनल जिओग्राफिकनी एक डॉक्युमेंटरी केलेली आहे freesolo म्हणून, ती नक्की बघा. tunnelview पासून निघाल्यानंतर आपण पाच मिनिटात ब्रायडलवेल फॉलला पोचतो. ब्रायडलवेल फॉलची जी ट्रेल आहे ती खूप छान निसर्गात आहे आणि ही ट्रेल खूप छोटी आहे. तिथेच असे बाजूबाजूला असे पाण्याचे मस्त छान असे झरे होते आणि तिकडे मुलं खेळत होते. तर तिथे पण आपण पाण्यामध्ये जाऊ शकतो. आपण इथे पोहोचलेलो आहे ब्रायडलवेल वॉटरफॉलला. असा लांब मस्त वॉटरफॉल तुम्हाला दिसतोय. खूप छान असा हा धबधबा आहे. हा जो तुम्हाला धबधबाचा व्हिडिओ दिसतोय तो फेक आहे, तो ए आय ने बनवलेला आहे, खरा नाहीये. पण आपण हा वॉटरफॉल एवढा जवळून कधीच नाही बघू शकत आणि एवढे एवढं पाणी नसतं त्याला. तर हा जो व्हिडिओ तुम्हाला दिसतोय तो खोटा आहे, पण बाकीचे जे व्हिडिओ आहेत, जसा की हा वाला व्हिडिओ, हा वाला व्हिडिओ या वॉटरफॉलचा खरा व्हिडिओ आहे. हा जो धबधबा आहे तो अशा कलरचा नुसतं फेब्रुवारीमध्ये सनसेटला दिसतो आणि बाकीच्या वेळेस तो नॉर्मल असतो. पण त्याचे पाणी जे असतं ते खूप कमी असतं, जरी सीझन असला तरी खूप कमी असतं पाणी. आणि असा हा कलर कसा येतो तर असं तिथून सूर्याची प्रकाश येत असतो आणि तिथे पाणी असतं, तर त्याचा सूर्याचा प्रकाश पाण्याला लागतो आणि तसा तो कलर तयार होतो. तर हा जो धबधबा आहे तो तुम्ही खूप लक्की असाल तरच एक पर्टिक्युलर दहा पंधरा मिनिटं बघायला मिळेल. हा धबधबा विंटरमध्येच दिसतो, तर इथे स्नो पडत असेल किंवा पाऊस पण पडत असेल तर आपल्याला हा धबधबा दिसेलच असं नाही. या धबधब्याचं नाव आहे हॉर्सटेल वॉटरफॉल आणि तो elcapitan पिकनिक एरियालाच दिसतो. या धबधब्याचं वेगळं स्पेशल नाव आहे firefall. आज आपले सगळे स्पॉट बघून झालेले आहे आणि आता आपण कुठे राहणार आहे आज रात्री ते बघूया.
तर आम्ही इथे आमच्या कॅम्प ग्राउंडला आलेलो आहे. इथे ऑलरेडी आमच्यासाठी टेंट म्हणजे असा हाऊस ऑलरेडी आहे. इथं मग आता आम्ही मध्ये जाणार, सगळं सामान वगैरे ठेवणार. तर कसं आहे पहिले ते बघूया मधून. तर असं छोटासा पॅथवे इथे असं मध्ये, आणि इथे त्यांनी टेबल दिलेला आहे. हा वेगळा अजून एक टेबल आणि असं लॅम्प वगैरे लाईट आहे आणि असं तिथून अजून बाहेर जायला जागा आहे अशी. तर असं मोकळं आहे इथे. आणि मग इथे
या टेंटला असे हे कर्टन आहे, दरवाजे नाहीये.
तर इथे मध्ये अशी झोपण्याची जागा आहे. हे असं साईडला करायचं आणि इथे दोन तीन बेड आहे असे.
चादर, उश्या आणि स्लीपिंग बॅग आपण घेऊन येऊ शकतो, पण त्यांची मॅट्रेस आपण यूज करू शकतो.
तर बाहेर काय ते बघूया. असं बाहेर असे हे असे वरपर्यंत असे ट्रीज आहे मोठे मोठे असे आपल्या साईडलाच. आणि इथे फायर पिट आहे असं, त्याच्यामध्ये आपण काही कुक करायचं असेल, बनवायचं असेल जेवण तर त्याच्यामध्ये बनवू शकतो. आणि इथं या नॅशनल पार्कमध्ये नॅशनल पार्कमध्ये अस्वल खूप असतात असे आजूबाजूला. तर हे अस्वल त्यांना वास येतो जेवणाचा, आपला काही जेवणाचे फूड आयटम असेल किंवा काय त्याचा वास येतो. तर रात्री ते असे वास शोधत शोधत इथं येऊ शकतात. तर आपलं सगळं जे फूडचं आयटम आहे, सामान आहे सगळं ते याच्यामध्ये टाकायचं. असं असं बॉक्स दिलं त्यांनी असं. कसं कसं उघडायचं बघ, ते बिअरला एवढं टाईट करून झालं, आपल्याला पण एवढं नाही.
मी तुम्हाला सांगितलं मगाशी की या नॅशनल पार्कमध्ये खूप अस्वलं असतात आणि ही अस्वलं त्यांना लांब लांबपर्यंत आपला फूड आयटमच्या जेवणाचा किंवा स्प्रेचा वास येत असतो, म्हणून आपल्याला सगळे आयटम या लॉकरमध्ये ठेवायचे असतात, म्हणजे ते सेफ राहतील. नाहीतर ते सगळे अस्वल जे असतात ते आपल्या गाड्यांना अटॅक करतात आणि ते गाड्यांमध्ये घुसतात आणि सगळं जे फूड आयटम असतं, जेवण असतं ते ते खातात. आणि ते सगळं सामान, फूड आयटम्स ते टेंटमध्ये समजा ठेवलं तर ते आपल्याला टेंटमध्ये येऊन अटॅक करू शकतात. म्हणूनच या नॅशनल पार्कमध्ये त्यांनी आपल्यासाठी असे प्रत्येक टेंटला असे लॉकर ठेवलेले आहेत. तर आता रात्र व्हायला लागली आहे, तर आता आम्ही जेवतो. तर आम्ही आता रेडीमेड पराठे इथे गरम केलेले आहेत आणि मॅगी बनवलेली आहे. अंधार व्हायच्या पहिलेच आपल्याला हे सगळं फूडचं सामान, फूड आयटम सगळं लॉकरमध्ये ठेवायला लागणार आहे.
तर आमचं आता जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही कॅम्पसाईटला फिरायला वगैरे आलेलो आहे. इथे असं छान नदी आहे, तर इथे कॅम्प कॅम्पसाईटच्या जवळच होती इथं.
कॅम्प ग्राउंडच्या जवळच अशी एक नदी होती, तर त्याचा फेरफटका मारून आपला हा दिवस संपलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आजचे सगळे खूप स्पॉट आम्ही कव्हर केले, ते कसे वाटले ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच. तर thanks for watching this video. Like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.